तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ताडवागले ग्रामपंचायतमधील बोपोली गावामध्ये. तिथे शिवचंद्रमौलेश्वर असं मंदिर नवीन झालेलं आहे. तर आज त्या मंदिराला आपण भेट जा देणार आहोत आणि तिथूनच वाघजाईला जाणार आहोत. तिथंसुद्धा वाघजाई मंदिर आहे, त्या मंदिराला भेट जाणार आहोत देणार आहोत आणि तिथून जाणार आहोत नंतर आपण पिरांवर. तर मित्रांनो, आता आहोत आपण ताडवागले गावामध्ये. हा रोड आलाय समोरून, हा आलाय बांधणवरून, म्हणजे पेझारी पोयनाड बांधण बांधण मार्गे रोड आलेला आहे. आणि हा इकडं बघा, हा इकडं रोड गेलेला आहे. हा नारायणी मंदिर आहे. नारायणी मंदिरापासून दोन रोड गेलेले आहेत. हा इकडं रोड गेलेला आहे तो पिरांवर गेलेला आहे आणि हा इकडे गेलेला आहे तो शिवचंद्रमौलेश्वर मंडला मंदिर आहे तिकडे गेलेला रोड आहे. तर आज आपण त्या मंदिरालाच भेट देणार आहोत. तुम्ही जर बांधणवरून आलात, बघा हा आलाय रोड बांधणवरून, बांधणवरून आलात का त्यानंतर हा बघा हा श्री नारायणी देवी मंदिर. आपल्याला आदर्शने या मंदिराचा आज आपल्याला हा बघा हा गेलेला आहे भोपोलीला रोड आणि हा गेलेला आहे पिरांवर जायला रोड. तर मित्रांनो, या मंदिराला आज आपण भेट द्यायला जाणार आहोत आणि तुम्ही आलात बांधणवर ना तर हे दोन फाटे विसरू नका, रस्ता लक्षात ठेवा. हा बघा इकडे वाघजाई आहे आणि इकडे पिरांवर. तर आपल्या सोबत आज आहे आदर्श, सचिन आहे आणि प्रफुल्ल आहे. ते दरवर्षी आम्ही देवी आणा, विसर्जन करा, मग ते.
तर मित्रांनो फायनली आपण मंदिराजवळ आलेलो आहोत आणि तुम्ही मंदिर बघू शकता आपल्या मागे आहे, नवीनच झालेलं आहे. तर आता किती महिने झाले? आता एक वर्ष, लगभग एक वर्ष झालेलं आहे मंदिराला आणि मंदिर बघू शकता. तर मित्रांनो आपण आज ताडवागल्यामध्ये या मंदिराला भेट दिलेली आहे आणि आपल्या सोबत आहे आदर्श. आदर्श, काय सांगशील या मंदिराबद्दल? किती वर्ष झाले मंदिराला?
म- मंदिर पूर्वीपासून आहे, पण आता एक वर्ष झाला.
हा, आता हा नवीन बांधलेला किती वर्ष झाला?
नवीन एक वर्ष झाला अं, मंदिराला.
वर्ष झाला या मंदिराला. आणि म्हणजे आधी आधी जुना मंदिर होतं इथंशी.
हा.
तर मित्रांनो तुम्ही आता मंदिर बघू शकता. चला आता आतमध्ये जाऊ आपण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मंदिर आतमध्ये वाघजाई शिवचंद्रमोळेश्वर महादेव मंदिर बोपोली बोपोली. तर मित्रांनो आपण आज ताडवागले गावामध्ये, ताडवागले पंचायतमधील बोपोली गावामध्ये आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे श्री आपल्या शिवशंकराची पिंडीचा स्थापना केलेली आहे. हा देवस्थान पूर्वीपासून होता, पण हे आता देऊळ बनवलेला काहीतरी एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे.
पूर्वीपासून.
आणि तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा देऊळ आणि सुंदर एकदम वातावरण आजूबाजूचं बघायला एक नंबरच आहे. तर तुम्हाला त्या ड्रोन मार्फत मार्फत बघायला भेटेलच बाहेरून कसा काय इथलं वातावरण कसं आहे ते. पण तुम्ही कधी आले तर नक्की भेट द्या. पोयनाडपासून काहीतरी पाच ते सात किलोमीटर असू शकतं ना, पाच किलोमीटर पकडून जा.
वायनाडपासून दहा किलोमीटर.
पोयनाडपासून आठ किलोमीटर अंतरावर ताडवागल्यामध्ये बोपोली गाव आहे, तिथेची नक्की भेट द्या आणि या सुंदर असा मंदिराचा दर्शन घ्या. तुम्ही मंदिर पण बघू शकता, एकदम एक नंबर आहे. आता जरा इथल्या ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत आणि या मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर भेटू त्या ग्रामस्थांना आता. तर मित्रांनो आपण आता या ग्राम ग्रामस्थांचा जे या गावामध्ये राहतात, आज बाजूलाच घर आहे ना तुमचा, तर मंदिराबद्दल काय सांगायला? किती वर्ष झाले या मंदिराला?
हे आता नवीन बांधला त्याला यंदाच चालू आहे, म्हणजे एक वर्ष
एक वर्ष झाला. याच्या आधी इथंशी मंदिर होता?
होता, म्हणजे पूर्वीपासून आहे तो, माझ्या पण माहितीत नाही सांगता येणार.
हा हा, म्हणजे पूर्वी
वडिलांच्या आजोबांच्या काळापासून तो मंदिर आहे इथं होत.
हा इथे होता. पण आता अजून काय मंदिराबद्दल माहिती आहे, काय सांगू शकशील?
तर काय पूर्वी जुनं आहे, भरपूर जंगल होतं, पाणी चोवीस तास चालू राहते याला.
हम्म पाणी इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, चोवीस तास असतो, म्हणजे पावसा उन्हाळ्यामध्ये पण पाणी असतो इथे.
चोवीस तास हो. हा.
तर मित्रांनो या या ओढा दिसतोय, त्या ओढ्याला बाराही महिने या ओढ्याला पाणी असतो आणि आताही तुम्ही बघू शकता किती सुंदर असा एकदम शुद्ध असा पाणी आहे आणि बाजूला शेती आहे. आता तुम्हाला ह्या ड्रोन मार्फत ह्या सगळं परिसराची दृश्य बघायला भेटेलच. मंदिराच्या बाजूला एक मस्त एक छानसा ओढा आहे. पाऊस जास्त पाऊस पडला तर इथंशी एक नंबर पाणी येतो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मंदिराच्या बाजूला इथं अशी शेड आहे, जेवण बनवण्याची सोय आहे. जर कधी पिकनिकला आला तरी पण पिकनिकला आधी आजूबाजूला पण जागा भरपूर आहे. आणि इथे तुम्ही बंधारा बघू शकता, म्हणजे वॉटरफॉल सारखा छोटासा वॉटरफॉल आहे. खूप पाऊस पडला तर इथं जर तेव्हा इथं फळ्या टाकतात तेव्हा बंधारा बंद केल्याच्यानंतर हा पाणी पूर्ण पाण्याने भरून जातो.
चार्जेस काही नाही.
इथे येण्याचा चार्जेस काही नाही. तर कधी अलिबागमध्ये आलात, अलिबाग तालुक्यातील ताडवागले पंचायतमधील बोपोली गावामध्ये नक्की विजिट द्या. एकदम सुंदर वातावरण आहे, तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला भेटला. आणि thanks for आदर्श, त्यांनी आपल्याला हा सजेस्ट केलेला की मंदिर इथं बांधलेत आणि इथं आपण इथं आज भेट द्यायला आलेलो. तर आदर्शाचा आभार मानतो की त्याच्यामुळे आज आपण इथं येऊ शकलो. आणि बघू शकता मंदिराच्या बाजूला वातावरण. आमचा आता ड्रोन खाली उतरवतोय. ओके, झाला ड्रोन लँडिंग झालेला आहे. आणि ड्रोन मार्फत तुम्ही व्हिडिओ सुद्धा बघितलीत. तर मंदिर खूप सुंदर असं आहे, नक्की विजिट द्या. म्हणजे नवीनच मंदिर झालेलं, नक्की विजिट द्या मंदिराला. तर मित्रांनो आता आपण भोपोलीतील या मंदिराला भेट दिली. आता इथून जाणार आहोत आपण वाघजाईला. वाघजाईला वाघजाईला कोणता मंदिर आहे?
वाघेश्वर.
तर मित्रांनो वाघजाईला वाघेश्वर मंदिरामध्ये आता जाणार आहोत आपण. तिथं सुद्धा खूप सुंदर असं वातावरण आहे. मी अजून तिथं गेलो नाही, पण आदर्श आणि प्रफुल्ल सांगतोय खूप सुंदर असं म्हणजे जुनाच मंदिर आहे तो पण. आता जाऊन आपल्याला प्रत्यक्ष बघायला भेटेल की कसं काय आहे ते. चला आता जाऊ डायरेक्ट भेटू वाघजाईला.
अंतर्राष्ट्रीय योग दिवस में हिस्सा तो दस साल पहले इसका प्रारंभ
तर मित्रांनो वाघजाईला जाण्यासाठी तुम्ही रोड बघू शकता, खतरो के खिलाडी असा रोड आहे. बघूया आता आपण कुठपर्यंत पोहोचतोय.
दस साल में ये सिलसिला हर साल पहले से भी
मी पण पहिल्यांदा चालू बोल.
पहिल्यांदाच चाललोय, आता बघूया.
भव्य बनता जा रहा है।
गाडी पूर्ण उभी झालेली आहे.
इस संदेश को ज्यादा से ज्यादा लोग अपने दैनिक जीवन में योग को
समोर खारुताईचा पिल्लू बघू शकता.
जास्त रस्ता पाहिजे अजून.
अपना रहे हैं। हम इस बार योग दिवस की कितनी ही।
हा वाघोली वाघजाई वाघजाई दोन पुढं त्याला पण घे इथं थोडी गाडी आहे बघ
इथं आहे तर नाही, गाडी पोलीस लॉक आहे रे, पेझारला राहतो. सरळ सरळ
कोणतरी घे चल बरोबर.
बघ, रस्ता असली तर नाही तर रिटर्न यायला लागला.
त्यांना विचार, ह्याला विचार, गाडीवाल्याला.
त्याला घे कोणाला तरी बरोबर.
कशाला आपण दिसत कुठचा मला ब- ते माहिती आहे, फक्त रस्ता कसला आहे तो गाडी नाही जाणार.
चल रस्ता चल सरळ जाऊ दे.
थांबव जरा.
नाही जाईल गाडी.
तर मित्रांनो फायनली आपण वाघजाईला पोचलेलो आहोत आणि ही इथं गाडी पार्क केली आहे. पुढं सगळे आपले पार्टनर पुढे गेलेले आहेत. गाडी खूप डोंगरात मध्ये रस्ता आहे, खूप डेंजर रस्ता आहे. आपण गाडी तशी चढवलेली नाही, आता इथून थोडासा आपल्याला चालत जायचं आहे. चला आता जाऊ पुढे आणि मग तुम्हाला तो मंदिर दाखवतो. छोटासा मंदिर आहे पण तिथला प्लेस एक नंबर आहे. ही बघ वाघजाई गावामधली गा पोरा, वाघजाई मधली पोरा. आणि हा इकडे मंदिर, मंदिराच्या बाजूला डोंगर. ही बघा लहान पोरं काय खेळतात बघा.
काय करतात त्या नदीत, नदीत अशी वाहता पाणी आहे.
तर मित्रांनो फायनली आपण मंदिराजवळ आलो आहोत. वाघेश्वर मंदिर आहे तशी मित्रांनो तुम्ही बघू शकता. आता लॉक आहे मंदिराला इथं पण, आताच ते लॉक लावून गेलेले आहेत. आणि आतमध्ये शकता एकशे एक ट्रॉफी आहेत. इथलं पण वातावरण एक नंबर आहे मित्रांनो. आज आपली सुंदरशी ट्रिप झालेली आहे मित्रांनो. बघू शकता इथं आजूबाजूचं वातावरण बघू शकता, साईडला आदिवासी वाडी आहे. तर मित्रांनो आपण वाघजाईला आलो आणि मग इथंशी काय इथं कोणता कोणता उत्सव होतो काय
उषा होते या आपल्या पाडव्याच्या दिवशी.
पाडव्याला? आणि ह्या एवढ्या इथं ट्रॉफ्या दिसतात त्या कोणी आणलेल्या आहेत? कबड्डीच्या. म्हणजे ह्या तुमच्या वाडीमधल्याच पोरं हे केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही इथंशी बघू शकता किती मोठ्या मोठ्या अशा ट्रॉफ्या आहेत. ती ट्रॉफीचा साईज बघा तुम्ही. आणि एकच नाही अशी ट्रॉफी आहे, किती तशी बक्षिसं मिळवलेली आहे. छोटासा खेडागाव आहे पण तुम्ही बोलू शकता ना खेडागाव पण कमी नाही. सुंदर असे बक्षिसं प्राप्त केलेले आहेत. आणि बघू शकता एकच नाही, एक दोन तीन चार मोजी मोजता न येण्यासारख्या एवढ्या अशी ट्रॉफी आहेत. हे बघा,
वाघजाई वाघजाई उत्सव कधी असतो आपला?
हे बघा
उत्सव असतो पाडव्याच्या दिवशी.
खूप अशा ट्रॉफ्या तशी बक्षीस पात्र झालेले आहेत, त्यामुळं त्यांचं अभिनंदन आहे आपल्याबद्दल. आणि ही वाघजाई देवी आहे.
हा, पाडव्याच्या दिवशीच असतो.
हा इथेशी
सगळं दिवाळी घाण.
म्हणजे हा मंदिर आता तोडून परत नवीन करायचा आहे. आणि म्हणजे प्रत्येकाची म्हणजे प्रत्येकाच्या घरावर पाली असते, कशी असते इथे? किती दिवसांनी असते ती पाली?
एकच दिवस आणि सकाळ सकाळी ती संध्याकाळी.
प्रत्येकाच्या घरी म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे दिवसभर त्यांनी बघायचं इथेशी. म्हणजे आज तुमची पाली होती,
करायची सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करायची.
दिवाबत्ती दोन टाइम.
मग तुम्ही आज दिवाबत्ती सगळं तुम्हीच कराल.
हो.
ओके. तर मित्रांनो आपण आता वाघजाई मंदिराला भेट दिली नाही. खूप सुंदर असा गावातील देऊळ आहे, एक नंबर.
तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत दोन्ही मंदिर बघायला भेटले, वाघजाई आणि शिवमंदिर, म्हणजे भो भोपोलीमधील शिवमंदिर, हे दोन्ही बघायला भेटले. तर हे खूप सुंदर असे मंदिर आहेत आणि इकडे कोण जास्त कोणाला माहिती नाही आहेत.
आणि नजारा चांगला आहे.
मी सुद्धा पहिल्यांदाच आलेलो. नजारा तर एकच नंबर आहे, पावसाळ्यामध्ये फिरण्यासारखं स्थान आहे. तर नक्की या मंदिरांना भेट द्या. भोपोलीतील मंदिर तो तर एकच नंबर आहे. त्या बाजूचा वातावरण तर एकच नंबर. बाजूला एक छोटासा वॉटरफॉल आहे, नाला आहे, सुंदर असा त्या नाल्याला पाणी आहे, एकदम शुद्ध असं पाणी आहे. मस्त. तुम्हाला जर पिकनिकसाठी यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. अलिबाग तालुक तालुक्यातील ताडवागले ग्रामपंचायत आहे आणि त्यातील बोपोली गाव. तर मित्रांनो नक्की व्हिजिट द्या. तर मित्रांनो फायनली आपण मंदिरातून निघालोय आणि समोरचा नजारा बघू शकतोय.
कुठला समोरचा हा? नाही नाही सॉरी, ती आश्रमशाळा.
इथून
हे पत्रे दिसतात ना, हे आश्रमशाळा.
आश्रमशाळेची
आदर्श सर्व त्याच्या इलाक्याचा नजारा दाखवतो इथून. आदर्श तुझं घर दिसतंय काय?
थांब जरा एक मिनिट.
तर मित्रांनो आदर्श त्याच्या गावाचा नजारा दाखवतो इथून. आपण आता गाडी थांबवली तशी बघू शकता.
त्याच्या पंचायत पंचायतचा पंचायतचा एरिया.
पंचायत ताडवागळे
ताडवागले पंचायतचा एरिया बघू शकता आणि खालचा नजारा बघू शकता. हा गाव खाली, हा कुठला गाव आहे खाली आदर्श?
बोपोली वाघ वाघजाईवरून नजारा आहे.
बोपोली गाव. आणि हा वाघजाई. हा आपण आता वाघजोर वाघजाईच्या डोंगरातून हा नजारा बघतोय. एकच नंबर, जन्नत आहे जन्नत मित्रांनो. जाऊ.
तर मित्रांनो, आता आपण वाघजाईवरना पिरांवर चाललो आहोत. हा पण सुद् हा पण एक सुंदर ठिकाण आहे. खूप वर्षानंतर आता पिरांवर जाणार होतो आणि जाण्यासाठी रस्ता बघू शकता, सिंगल अशी पायवाट आहे. प्रफुल्ल, सचिन, आदर्श आणि धैर्य पुढे चालले.
सांगताना आम्हाला माहिती नाही आदर्श.
मित्रांनो, हे बघा काय प्रफुल्लचा हात लाल रक्ताने लाले लाल झालाय. कसा लाल झालाय ते परत दाखवतो आपल्याला.
एकदा फट आदर्श तसं व्हिडिओ मध्ये होईल.
<laughs> मित्रांनो, रस्ता बघा, एकदम शेवाली आलेली आहे, पायवाट आहे डोंगरामध्ये, पायवाट आहे आणि शेवाली भरपूर आलेली आहे, पाऊस नाही. आणि हे बघा प्रफुल्लने हात लाल कसे केलेले ते पुन्हा एकदा बघा. काय करत दाखव,
सागाचा पाला,
सागाचा पाला बघा, कलर कसा झालाय लाल, नैसर्गिक कलर, लाल बुंद. तुला पण करत आहे? हा, त्या झाडाचा कोंब काढायचा. हा नाही, हा बघा आदर्शने पाला काढलाय तो आणि आता धैर्य प्रयोग करणार आहे. दाखव इकडे, दाखव. हा हा दाखव मला, इकडे दाखव. सोड सोड जोरात, तो कसा चालतोय, सोड जोरात. झाला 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 लाल. तुझा नाही जास्त झाला तो, प्रफुल्लचा पुरा लाल <laughs> नॅचरल कलर. पूर्वी पूर्वी लोक असे कलर तयार करायचे. असं चला आता आपण जाऊया पुढं. अजून दहा ते पंधरा दहा मिनिटं लागतील ना चढायला. मित्रांनो, फायनली आपण मंदिराजवळ आलोय. ओव्हरफुल पाणी जातं तिथून नाही बाई, पाईपलाईन टाकलंय. आणि ह्या ह्या बघा, हा ह्या तल्यामध्ये कमल असतात, पण आता काय कमलाची फुलं दिसत नाही. हे बघा मित्रांनो, आपण फायनली मंदिराच्या परिसर परिसरात आलोय आणि हा पिरांचं मंदिर आहे आणि हा इथंशी एक घर आहे. आता घराची अवस्था तुम्ही बघू शकता, पूर्ण पडलेला आहे. कारण इथे डेव्हिड बाबा म्हणून एक नावाचा व्यक्ती राहत होता, पण तो काहीतरी चार पाच वर्षापूर्वी मयत झालेला आहे. त्यामुळं त्याचा राहण्याचं स्थान तुम्ही बघू शकता, पूर्ण पडलेलं आहे. आदर्श येऊन दमला. काय झालं आदर्श, दमलास?
जमलं जमलं.
दमला. कोण कोण दमला?
कोण नाही.
काय नाही, कारण हे सर्व कनकेश्वरची गँग आहे. आम्ही सगळं कनकेश्वरची गँग आहे. रोज दर संडेला कनकेश्वरला जातो, पण आज काही काही कारणास्तव जायला भेटलं नाही, म्हणून आज आमचा हा सर्व फेरा होता इकडे. पहिला केलेला आम्ही शिवचंद्रमोळेश्वर मंदिर, त्याच्यानंतर भो बोपोली, त्यानंतर वाघजाईला गेलो, वाघजाई देवी गेली आणि आता फायनली आपण आलो आहोत पिरांचे मंदिर.
देवी नाही सांगितली, आदर्शांची देवी नाही सांगितली.
हा हा ते नारायणी एक मंदिर बघितलं. एकूण चारच स्थान आपण केलेले आहेत. आणि या येण्याचा मार्ग कसा आहे काय आहे तेही तुम्हाला दाखवलेलं आहे.
गाईड येतो आहे.
नक्की या चारही स्थळांना व्हिजिट करा.
आता आपण आतमध्ये जाऊया. पिरांचं मंदिर आहे, आतमध्ये ही दर्गा आहे, पण दर्ग्याचे आता इकडे बऱ्याच दिवस कोण आलेलं नाही, त्यामुळं अवस्था जरा खालावलेली आहे. चला, पाणी पाणी पावसाचं पाणी बी निघलतो असं वाटतंय. तिकडं कोण बिस्तारा आहे, कोणतरी येत असतील. आतमध्ये पूर्ण कालोख आहे, लाईट नाही वाटतं इथं.
आता डेव्हिड बाबाच्या रूम
तर मित्रांनो या झाडांमध्ये काही ड्रोन उडवण्यासारखी जागा नाही आहे, त्यामुळं काही ड्रोन उडवत नाही आहे. कारण ड्रोन असा म्हणजे हा मंदिर एवढा आहे की पूर्ण आजूबाजूला झाडी आहे, त्यामुळं काही वरून मंदिराचा नजारा काही खास येणार नाही आहे. तरी पण प्रयत्न करू. पण काय झालं मित्रांनो, पाऊस एकदम भरपूर कालोख केला आहे पावसाने. ड्रोन उडवायचा आणि पाऊस यायचा, सर्व फजेती होऊन जाईल, त्यामुळे ड्रोन उडवायचा रिस्क घेत नाही. आणि इकडं डेव्हिड बाबा राहायचा, त्याची तुम्हाला रूम दाखवतो, त्याची अवस्था काय सध्या झालेली आहे. आतमध्ये एकदम बघून यायला लागेल, कारण सापा असण्याची पण भीती आहे, कारण मंदिर एकदम आपला घर एकदम पडलेलं आहे, आतमध्ये काही नाही आहे. आणि घर बघू शकता एकदम म्हणजे वाऱ्याने पावसाने पूर्ण खचून गेलं आहे. इथे डेव्हिड बाबा राहायचा. हम्म. हा बघा, असा हा घर होता. त्या पिरांचा देऊल आहे, त्या बाजूलाच हा घर आहे छोटा. तर मित्रांनो आज आपल्याला आदर्शाने इन्व्हाइट केलेला हे मंदिर दाखवण्यासाठी. आपण आज शिवचंद्रमोळेश्वर वाघजाई मंदिर आणि ह्या पिरांचं मंदिर आहे, त्याचप्रमाणे तो नारायणी मंदिर सुद्धा बघितला आपण. आज आदर्शाने आपल्याला खास बोलवलेलं तिथे सर्व हे करण्यासाठी, त्याबद्दल आपल्या मंडळातर्फे आदर्शाचा आम्ही सत्कार हार्दिक आभार मानत आहोत आणि त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचे आभार व्यक्त करत आहोत.
नैसर्गिक पुष्पगुच्छ.
नैसर्गिक पुष्पगुच्छ आम्ही इथंशी बनवलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. कारण आता आम्हाला इथंशी काय कुठला पुष्पगुच्छ भेटला नाही, कारण आम्हाला परत पेदरला जायला लागला असतं. पण आपले काय सर्व मित्र आहेत ते काय कशात कमी नाही, लगेच इथंशी पुष्पगुच्छ तयार केला आणि आदर्शाचे आभार व्यक्त केले. तर आदर्श, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आदर्शाचे आभार मानलेले आहेत आणि आता इथून व्हिडिओला एंड करतो, कारण पाऊस यायचा असं वाटतंय, पावसाने पूर्ण कालोख केलेला आहे आणि असं वाटतं येईल पाऊस. तर इथंच व्हिडिओला एंड करू. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत टाटा बाय बाय.